नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, डॉक्टर सुशील SPOTLIGHT या युट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. 22 जानेवारी संबंधीच्या महत्वाच्या न्यूज आपण बघणार आहोत. सर्वात पहिली न्यूज म्हणजे संसदेचं अर्थसंकल्पीय अधिवेशन जे आहे ते 31 जानेवारीला सुरू होणार आहे आणि हंगामी अर्थसंकल्प जेव्हा इंटरिम बजेट ज्याला म्हटलं जातं लेखानुदान, ते 1 फेब्रुवारीला सादर करण्यात येईल. 2019 आता लोकसभेचे इलेक्शन आहे, त्याच्यामुळे जो काही अर्थसंकल्प असणार आहे तो हंगामी अर्थसंकल्प म्हटला जातो त्याला, कारण नवीन सरकार अस्तित्वात येणार आहे निवडणुकीनंतर, सो that त्याच्याकरता हे हंगामी अर्थसंकल्प असतो. हलवा पार्टी नावाचा एक प्रकार असतो. हलवा पार्टी म्हणजे काय, तर अर्थसंकल्पाची पूर्ण तयारी जेव्हा होते त्याची प्रत्यक्ष छपाई होण्याच्या पूर्वी अर्थ मंत्रालयात एका मोठ्या कढईमध्ये हलवा तयार केला जातो. हलवा खाल्ल्यानंतर बंदी हुकूम जाहीर होतो. बंदी हुकूम म्हणजे काय, जी लोक आपला जो काही अर्थसंकल्प बनणार आहे त्याच्याशी रिलेटेड असतात, मग ते अधिकारी असतील, कर्मचारी वर्ग असतील, त्यांना अर्थसंकल्प सादर होईपर्यंत कुणाशीही कॉन्टॅक्ट करण्याची परवानगी नसते. अगदी त्यांच्या घरच्यांशी सुद्धा ते कॉन्टॅक्ट करू शकत नाही, मोबाईल वगैरे वापरण्याची परवानगी नसते इथं, कारण अर्थसंकल्पाच्या ज्या काही तरतुदी आहेत किंवा अर्थसंकल्पामधल्या ज्या काही महत्वाच्या गोष्टी त्या आधीच बाहेर येऊ नये यासंबंधी तेवढी काळजी घेण्यात येते. आपले अर्थमंत्री अरुण जेटली जे आहेत ते हलवा पार्टीच अनुपस्थित होते, म्हणजे हाही इश्यू येतात की ते बजेट सादर करतील किंवा नाही, पण आता त्याच्यावर त्यांनी क्लिअर केलेलं आहे की ते बजेट सादर करतील. उपचारासाठी ते अमेरिकेत गेल्यामुळे ते हजर नव्हते. आता न्यूज अशी आहे की लेखानुदान सवलतीचा पाऊस होण्याची शक्यता आहे या सगळ्या इंटरिम बजेटमध्ये, की आपलं जे करासंबंधीचा स्लॅब आहे तो 2.5 वरून 5 लाखावर जाईल, शेतकऱ्यांना डायरेक्ट अनुदान वगैरे अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत. तर त्या बजेट आल्यानंतर आपण बघू आता काय होणार आहे, काय करू शकतो, याला काही अर्थ नाही. ज्यावेळेस बजेट येईल त्यावेळेस बघूयात. आपल्या संविधानामध्ये किंवा आपल्या याच्यामध्ये बजेट असा शब्द नाही आहे, ॲन्युअल फायनान्शियल स्टेटमेंट असा शब्द आहे. त्यासाठी कुठलं कलम आहे ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. दुसरी महत्वाची गोष्ट की बजेट आल्यानंतर आपण ते क्लिअर बघणार आहे, त्याच्यामुळे तो काही इश्यू नाही. त्याच्यानंतर शिवकुमार स्वामी यांचं निधन झालेलं आहे 111व्या वर्षी. लिंगायत धर्मगुरू होते, चालता देव असं त्यांना संबोधण्यात येत होतं. कर्नाटकमधला तुमकुरू येथील सिद्धगंगा मठाचे अधिपती होते ते. त्यांना जर मिळालेले पुरस्कार तुम्ही बघितले तर पद्मभूषण पुरस्कार भारत सरकारने दिलेला आहे आणि कर्नाटक रत्न कर्नाटक सरकारने दिलेला आहे. सो शिवकुमार स्वामी हे एक महत्वाचं व्यक्तिमत्व. त्यानंतर नेपाळने 100 पुढील भारतीय नोटांवर बंदी आणलेली आहे नेपाळमध्ये. आता म्हणजे तुम्ही जर नेपाळमध्ये फिरायला गेलात तर तुम्ही 200, 500, 2000 या नोटा वापरू शकत नाही तिथं, त्या चालणार नाहीत. म्हणजे जास्तीत जास्त 100 रुपयाची नोट तुम्ही तिथं वापरू शकता. सो नेपाळच्या बाबतीत हे लक्षात ठेवायचं. त्याच्यानंतर 2014ची जी काही निवडणूक होती तेव्हामध्ये EVMचा घोळ करण्यात आला होता, EVM hack करण्यात आलं होतं असं सय्यद शुजा नावाच्या अमेरिकेत आश्रय घेतलेल्या भारतीय हॅकरने काल लंडनमध्ये पत्रकार परिषद घेऊन ते सांगितलेलं आहे.
आता त्याचा जो दावा आहे तो कितपत खरा खोटा आहे ही आता काळाच्या हिच्यामध्ये ते कळेल, समोर येतील गोष्टी. सो आपला तो इश्यू नाही, आपल्याला फक्त एवढं क्लिअर पाहिजे. याच्यामध्ये काही रेफरन्सेस आहेत, जसं इलेक्ट्रॉनिक कॉर्पोरेशन ऑफ इंडिया, आता ECIL ही जी कंपनी आहे या कंपनीने EVMचं डिझाईन तयार केलं होतं आणि त्याला विकसित करण्याच्या उपक्रमात भाग होता. आणि ह्याच विकसित करणाऱ्या उपक्रमातील एका चमूच्या म्हणजे एका टीमचा तो सय्यद शुजा हा भाग होता, हे त्याने स्पष्ट केलेलं आहे. इंडियन जर्नलिस्ट युनियन युरोपमधली आहे, त्यांच्याद्वारे पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती आणि स्काईपच्या माध्यमातून तो पडद्यावर झळकला होता, पण त्याचा चेहरा तिच्यावर झाकण्यात आलेला होता आणि त्यांनी ह्या सगळ्या गोष्टी क्लिअर केलेल्या आहेत. सो EVM परत एकदा चर्चेत आलेलं आहे. EVM बनवणारी दुसरी याच्याबरोबरची कंपनी कुठली ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा बा, मी आधी क्लिअर केलेलं आहे एकदा. सो EVMचा फुल फॉर्म, EVMच्या महत्वाच्या, आणि तुम्हाला काय वाटतं बरं की EVM hack होऊ शकतं का? निवडणूक आयोगाने हे सगळे दावे फेटाळलेले आहेत. सो तुमचं मत तुम्ही नोंदवा कमेंट बॉक्समध्ये. त्याच्यानंतर मेहुल चोक्सीची न्यूज आहे. मेहुल चोक्सीने भारतीय नागरिकत्व सोडलेलं आहे. अँटिगाचा नागरिक म्हणून मेहुल चोक्सीने ते नागरिकत्व स्वीकारलेलं आहे. असं म्हटलं जातं आहे की हे मागच्या वर्षीच त्यांनी स्वीकारलं होतं, पण आता कसं असतं की तुम्हाला जर भारतीय नागरिकत्व सोडायचं असलं आणि परदेशी नागरिकत्व हवं असलं तर तुम्हाला पारपत्र म्हणजे पासपोर्ट जो काय असतो तो आपला जमा करावा लागतो. आणि मेहुल चोक्सीने भारतीय पासपोर्ट जो होता तो गयानाच्या भारतीय उच्च आयुक्तालयात जमा केलेला आहे. पंजाब नॅशनल बँकेमध्ये 2 अब्ज अमेरिकन डॉलरचा घोळ गेलेला आहे किंवा त्यासंबंधीचं कर्ज उचलून मग त्याला गंडा घालण्यासंबंधी मेहुल चोक्सीचं नाव आहे. सो हे एक महत्वाचं नाव. आणि फरारी आर्थिक गुन्हेगार कायदा आपण डिस्कस केला होता जुन्या याच्यामध्ये लेक्चर्समध्ये. सो फरारी आर्थिक गुन्हेगार कायदा काय असतो त्याच्याबद्दल तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगाल. आता ह्या प्रश्नांची उत्तर तुम्हाला कधी देऊ शकतात तुम्ही, तर रेग्युलर जर तुम्ही हे फॉलो केलं तर हे झालेलं आहे ऑलरेडी, तेवढा वेळ आपण वाचवतो. तुम्ही जर मागचे लेक्चर्स नीट बघितले तर तुम्हाला हे स्पष्ट होईल. त्याच्यानंतर नेक्स्ट वन, वडीलधाऱ्यांची काळजी म्हणून संपादकीय आलेलं आहे लोकसत्ताला. आता याच्यामध्ये 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्रात 9.9 दशलक्ष माणसं ही 60 वर्षापेक्षा अधिक आहेत, म्हणजे ज्यांना आपण वडीलधारी माणसं म्हणू शकतो. सुधीर मुनगंटीवार यांचं हे संपादकीय लेख. आता ग्रामीण भागामध्ये वृद्ध लोकांचं प्रमाण जास्त आहे, वयोवृद्धांचं, हे इथं क्लिअर केलेलं आहे. 4.7 दशलक्ष पुरुष तर 5.2 दशलक्ष स्त्रिया आहे, म्हणजे स्त्रियांचं प्रमाण जास्त आहे. ज्येष्ठ नागरिक धोरण घेऊन आलेलं आहे महाराष्ट्र शासन आणि तिच्यामध्ये किमान वय जे असतं ते 65 ऐवजी 60 केलं आहे, म्हणजे ज्येष्ठ नागरिकाचं वय आता 60 आहे जे 65 होतं या धोरणानुसार. तसेच रुग्णालयामध्ये ज्येष्ठ नागरिकांसाठी 10% खाटा आरक्षित ठेवणे, म्हणजे 10%चा कोटा जो राहील पेशंटच्या बेडचा तो ज्येष्ठ नागरिकांसाठी असेल 60 वर्षाच्या वयाच्या वरच्या. त्याच्यानंतर जिल्हा पातळीवर सर्व पोलीस मुख्यालयामध्ये टोल फ्री हेल्पलाईन राहील ज्येष्ठ नागरिकांकरता.
इंदिरा गांधी राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना होती बघा, तिच्यामध्ये केंद्र सरकारकडून 200 तर राज्य सरकारकडून 400 रुपये पेन्शन मिळायचं वृद्धांसाठी. त्या धोरणानुसार आता तिच्यामध्ये वरचं जे आपलं ज्येष्ठ नागरिक धोरण आहे या धोरणानुसार काही बदल करण्यात आलेले आहे. 70 ते 80 वय जर असलं तर 800 रुपये प्रतिमाह पेन्शन मिळेल. 80 पेक्षा जास्त वय असलेल्यांना 100 रुपये प्रतिमाह पेन्शन मिळेल. चंद्रपूरमधल्या काही उपक्रमांची इथं माहिती देण्यात आली आहे, ज्याच्यात मायेची सावली नावाचा गाव पातळीवर होणारा उपक्रम आहे, ज्याच्यामध्ये योग, ध्यानधारणा, आरोग्य सत्र, धार्मिक कार्यक्रम इत्यादींचा तिच्यामध्ये अंतर्भाव आहे. आणि ह्या सगळ्या याच्यामध्ये 60% महिला याचा लाभ घेतात अशा पद्धतीची सुद्धा आकडेवारी आहे. सो ह्या कार्यक्रमामध्ये 60% जे काही आहे ते महिला याच्यामध्ये सहभागी होतात. मूल तालुका जो आहे तिथं आठवड्यातून एकदा वृद्धांसाठीचं क्लिनिक असा कन्सेप्ट आणलेला आहे. सो हे आपण बघू शकतो. डी गुणेश भारतातील सर्वात युवा आणि जगातला 2 नंबरचा युवा ग्रँडमास्टर, 15 जानेवारीला हा झालेला डी गुणेश. 12 वर्ष 7 महिने 17 दिवसाचा हा ग्रँडमास्टर आहे. आपला पहिला ग्रँडमास्टर होता विश्वनाथन आनंद, 1988 मध्ये पहिला ग्रँडमास्टर भारताचा, त्याचं वय यावेळेस 18 होतं. विश्वनाथन आनंदची दुसरी न्यूज आहे. विश्वनाथन आनंद टाटा स्टील बुद्धिबळ स्पर्धेमध्ये नॉर्वेच्या जगज्जेत्या मॅग्नस कार्लसनसह अग्रस्थानी आलेला आहे. विश्वनाथन आनंदने 5 वेळा जगज्जेता राहिलेला आहे विश्वनाथन आनंद. सो विश्वनाथन आनंद हा आपला पहिला ग्रँडमास्टर होता 1988 मध्ये. सर्गेई कार्याकिन नावाचा ग्रँडमास्टर जो सर्वात कमी वयाचा आहे जगातला, हा डी गुणेश 2 नंबरचा आहे. हा 12 वर्ष 7 महिन्याचाच आहे. इथं 17 दिवसांनी घोळ केला नाही तर डी गुणेश सुद्धा या हिच्यात आला असता बघा. हा रशियाचा आहे सर्गेई कार्याकिन. सो हे एक लक्षात ठेवा. त्याच्यानंतर ऑक्सफॅमचा एक अहवाल आहे, तो महत्वाचा आहे की जेंडर भारताच्या बाबतीमध्ये कशा पद्धतीने लिंगभाव असमानता कशी आहे ते तिच्यावरून दाखवण्यात आलेलं आहे की घरकाम करणाऱ्या महिलांचा आपण जीडीपीच्या बाबतीमध्ये विचार करत नाही. तर घरकाम करणाऱ्या महिलांचा आपण जीडीपीच्या बाबतीत विचार केला किंवा त्यांचं जे उत्पन्न बघितलं तर वर्षाला 10 लाख कोटी डॉलर्स एवढं भारतातल्या महिलांचं उत्पन्न येईल आणि जे ऍपल कंपनीच्या उलाढालीपेक्षा जास्त आहे हे इथं क्लिअर करण्यात आलेलं आहे. भारतात 119 लोक अब्जाधीश आहेत, त्याच्यातल्या केवळ 9 महिला आहेत. स्त्री आणि पुरुष वेतनातला फरक बघितला तर तो 34% आहे, म्हणजे पुरुषांना एकाच समान कामासाठी 34% जास्त मिळतं तर महिलांना कमी मिळतं. 86% कंपन्यांवर पुरुषांचा कब्जा आहे. ऑक्सफॅमच्या जागतिक आर्थिक मंच लिंगभेद अहवाल 2018 मध्ये भारत 108 क्रमांकावर आहे. सो खूपच खाली आहे भारत. 33% लोकांना बायकांना मारहाण करणं हे योग्य असतं असं वाटतं. म्हणजे इथं बघा तुम्ही किती इंटरेस्टिंग हे आहेत आणि हे खूप भयानक पण आहे. महिलांवर अवलंबून असल्यास 36% लोकांनी, ज्या महिला अवलंबून असतात त्यांना 36% लोक असं म्हणतात. ही टक्केवारी जी आहे ती मारहाण करण्याचं समर्थन करणारी आहे. जेवण तयार नाही तर 41% लोक म्हणतात की हा मारहाण करा. पाणी किंवा सरपण नाही आणले तर 42% लोक म्हणतात की हा तुम्ही मारहाण करू शकता. कुणाला विचारून घराबाहेर जरी गेला असलं तरी 54% लोक म्हणतात की बाबा तू घराबाहेर का गेलीस, मारहाण करणं.
योग्य आहे. आणि ह्या याच्यातून आपल्याला भयावह स्थिती जी काही आपल्या समाजातली ती लक्षात येते. तुम्हाला काय वाटतं याच्यावर तुमचं मत नोंदवा की जेंडर इक्वॅलिटी कशी आली पाहिजे हेही तुम्ही मत नोंदवा. हा ना, म्हणजे आपल्याकडे घरकाम करणं म्हणजे त्याच्यासाठी की बाबा त्याला वर्किंग वुमन असं मानलंच जात नाही. सो हा एक मोठा प्रॉब्लेम आहे आपल्या याचा. तुम्हाला काय वाटतं तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नोंदवू शकता. चीनी अर्थव्यवस्था त्रिदशकातले निच्चांक म्हणजे 2018 मध्ये चीनचा आर्थिक विकास दर आहे तो 6.6% आहे, जो 28 वर्षातला निच्चांकी आहे. याचं कारण स्पष्ट आहे, अमेरिकेबरोबरचं व्यापार युद्ध या दोघी देशांनी एकमेकांविरुद्ध आयात शुल्क वाढवलेलं आहे आणि निर्यातील झालेली घसरण. आयात शुल्क वाढलं म्हटल्यानंतर निर्यात दुसरीकडून मग घसरण होत जाते. सो चीनी अर्थव्यवस्थेतला हा निच्चांकी दर आहे 2018तला 6.6, 28 वर्षातला सगळ्यात कमी दर. त्याच्यानंतर GMPK हाच एक पर्याय आहे असं रिचर्ड रॉबर्टसन यांनी मुंबईमधल्या एका व्याख्यानात म्हटलंय. नोबेल विजेते आहेत, जवळपास 111 नोबेल विजेत्यांनी यांना सपोर्ट केला आणि ही एक महत्वाची न्यूज आहे. आशिया आणि आफ्रिका देशाला विरोध परवडत नाही जीएमला असं त्यांनी स्पष्ट केलेलं आहे की सुमारे आज पण देशात जगामध्ये 80 कोटी लोक भुकेले झोपतात, उपाशी झोपतात आणि अशा केसमध्ये तुम्ही जीएमला विरोध करणं हे परवडणार नाही आहे. विकसनशील देशांनी विरोध केला तर it's okay, पण भारतासारख्या देशांनी हे विरोध करून परवडत नाही. 1996 मध्ये अमेरिकेत पहिल्यांदा जीएम बियाणं वापरात आलं होतं. जीएमला विरोध युरोपात सुरू झाला. डंकेल प्रस्तावानंतर जागतिकीकरणाची प्रक्रिया सुरू झाली आणि याच्यातून त्यांना भीती वाटली तिथल्या शेतकऱ्यांना की अनुदान बंदी होईल, खुली स्पर्धा राहील आणि इथून जीएमला विरोध झाला. 2002 मध्ये भारतात बीटी कॉटनला परवानगी देण्यात आली होती. बीटी कॉटन सुद्धा चोरून भारतात आलं होतं आणि त्याचा प्रसार झाला. नंतर मग शरद जोशींच्या नेतृत्वाखाली केंद्र सरकारच्या अगेन्स्ट ते सगळं झालं आणि 2002 मध्ये मग भारतात केंद्र सरकारने याला परवानगी दिलेली आहे. जीएम कॉप हा UPSC मध्येही विचारलं जातं, प्रिलियम्सलाही विचारलं जातं. तर जीएम हे जे आर्टिकल आहे बघा, संपादकीय महाराष्ट्र टाइम्सचं, हे मी आपल्या डॉक्टर सुशील SPOTLIGHT या टेलिग्राम चॅनलवर पोस्ट केलेलं आहे, ते तुम्ही नीट वाचू शकता डिटेलमध्ये. बऱ्याचशा महाराष्ट्रातल्या गावांमध्ये महाराष्ट्र टाइम्स किंवा लोकसत्ता जात नाही, तर विद्यार्थ्यांनी संपादकीय पोस्ट करायला सांगितलं होतं, ते मी केलेलं आहे. 25 जानेवारी शुक्रवारी 3 वाजता शासकीय योजना भाग 2 साठी आपण भेटणार आहोत. आपलं वर्कशॉप आहे, याच्यासाठीचं जे पोस्टर आहे ते तुम्ही टेलिग्रामवर बघू शकता. डॉक्टर सुशील SPOTLIGHT या युट्यूब चॅनलला तुम्ही जो प्रतिसाद देत आहात त्याबद्दल मी आपला आभारी आहे. डॉक्टर सुशील स्पॉटलाइटला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुमचे जर काही सजेशन असले तर ते कमेंट बॉक्समध्ये नोंदवा. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.